नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग दोन वरती. मित्रांनो, दहावी गणित भाग दोनचा बोर्डाचा पेपर कसा असणार आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं असतं, त्याचबरोबर कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातात, या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. ही व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच फायदा होईल. काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती सुद्धा आपण चर्चा करायचा प्रयत्न करूयात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो. बघा या ठिकाणी मित्रांनो, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. आता हे स्वरूप आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे. पहिला जो प्रश्न आहे प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपामध्ये, हा जो आपल्याला पहिला प्रश्न दिसतोय, या पहिल्या प्रश्नाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या पहिल्या प्रश्नामध्ये सगळे प्रश्न एक एक मार्काचे असतात. खूप इम्पॉर्टंट आहे आणि इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. पहिल्यामध्ये पण दोन आहे, एक आहे ए आणि एक आहे बी. ए म्हणजे बहुपर्यायी प्रश्न. पहिला जो प्रश्न आहे तो बहुपर्यायी प्रश्नांचा असणार आहे. याच्यामध्ये एक प्रश्न असणार आणि चार ऑप्शन असणार. असे चार प्रश्न असतात, चार पैकी चार तुम्हाला सोडवायचे असतात. तिथं कशाही प्रकारचा ऑप्शन नाही, चार पैकी चार सोडवायचे, चार मार्क, एका बरोबर प्रश्नाला एक मार्क. दुसरा मुद्दा, एक गुणांचे प्रश्न. हे जे आहेत हे एक एक मार्कांचे छोटे छोटे प्रश्न असतात. हे चार प्रश्न असतात, चार पैकी चार सोडवायचे आहेत. म्हणजे हे चार अधिक चार हे जे आठ मार्क आहेत, हे आठ मार्क तुमच्या पहिल्या प्रश्नाला असणार आहे आणि इथं तुम्हाला आठ पैकी आठ मार्क मिळू शकतात. आता इथं आठ पैकी आठ मार्क मिळवण्यासाठी काय करायचं, कुठली स्ट्रॅटर्जी वापरायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. इथं जर तुम्हाला आठ पैकी आठ मार्क हवे असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट, दहावी गणित भाग दोनचे जितके काही संकीर्ण प्रश्नसंग्रह आहे, म्हणजे सात सं-, धडे आहेत, त्याच्यामुळे सात संकीर्ण प्रश्नसंग्रह, या संकीर्ण प्रश्नसंग्रहामध्ये जे बहुपर्यायी प्रश्न आहेत ना ते करा. पहिली गोष्ट ते सगळे बहुपर्यायी प्रश्न करा. त्या बहुपर्यायी प्रश्नांमधलेच प्रश्न इथे येतात आणि एक मार्काच्या याच्यामध्ये सुद्धा येतात. आणि त्याचबरोबर सगळी सूत्र करा, कारण सूत्रांवर आधारित डायरेक्टली जे प्रश्न असतात ते एक एक मार्काचे असतात. उदाहरणार्थ चढ काढा एक मार्काला आला, दोन बिंदूंमधलं अंतर काढा हा प्रश्न एक मार्काला आला. अशा प्रकारचे छोटे छोटे प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले जातात एक एक मार्काला. त्याच्यामुळे हे प्रश्न हातातले आहेत, इथं आपल्याला आठ पैकी आठ मार्क मिळाले पाहिजेत. दुसरा जो प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न, याच्यामध्ये सगळे प्रश्न दोन दोन मार्काचे आहेत. आता याच्यामध्ये ए आणि बी असा आहे. आता ए काय असतो, ए मध्ये तीन पैकी दोन कृती पूर्ण करा. ए प्रश्न खूप सोपा असतो, त्याच्यामध्ये कृती पूर्ण करायला लागतात, म्हणजे चार मार्काला आहे हा प्रश्न.
दुसऱ्यातला ए. कृती म्हणजे काय, प्रश्न अर्धा सोडून दिलेला असतो, त्याच्यामध्ये चार बॉक्स असतात, चार बॉक्स आपल्याला भरायचे असतात आणि इथं चारच बॉक्स देतात. प्रत्येक बरोबर बॉक्सला बॉक्समधल्या उत्तराला तुम्हाला अर्धा मार्क असतो. चार चौकोन असतात, ते चार चौकोन त्या भरायचे असतात. ॲक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न तीन असतात, तीन पैकी कुठलेही दोन सोडवा. एकदम सोपा प्रश्न मित्रांनो, हे हातातले मार्क आहेत. हे आठ आणि हे चार तर तुमच्या हातातले, आठ आणि चार बारा मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला मिळू शकतात. त्याच्यामुळे हे बारा पैकी बारा मार्क इथं तुम्हाला पहिले पडले पाहिजेत आणि मग बाकी थोडेसे पुढे असतात अवघड, पण ठीक आहे. त्या प्रश्न दुसऱ्यातला बी जो आहे ना त्याच्यामध्ये पाच पैकी चार प्रश्न सोडवायचे आहेत. प्रत्येक बरोबर प्रश्नाला दोन मार्क, प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहे. पाच पैकी चार सोडवायचे तिथं आठ मार्क. आणि हा प्रश्न सुद्धा खूप सोपा असतो, इथे तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे ना हा थोडासा जरा डोक्याला ताप असू शकतो, कारण याच्यामध्ये तीन तीन मार्काचे प्रश्न आहेत, पण तरी सुद्धा हा सोपा असतो. का सोपा असतो ते सांगतो. बघा, याच्यातला हा प्रश्न तर कृतीवर आधारित आहे, इथं दोन पैकी एक सोडवायचे आहेत, कृतीवर आधारित म्हणजे तुम्हाला अर्धा प्रश्न सोडून दिला असेल, फक्त सहा बॉक्स कंप्लीट करायचे आहेत. दुसऱ्यातल्या ए मध्ये चार बॉक्स असतात आणि तिसऱ्यातल्या ए मध्ये तुम्हाला सहा बॉक्स असतात. सहा बॉक्स म्हणजे प्रत्येक अर्धा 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 मार्क जर पकडला तर तीन मार्क होतात, त्यामुळे इथे तुम्हाला तीन मार्क पडू शकतात. आता इथे जर बघितलं ना मित्रांनो, या प्रश्नामध्ये प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला बी, याच्यामध्ये शक्यतो एखादा प्रमेय येऊ शकतं, ते तीन मार्काला असू असू शकतं आणि एखादी आकृती काढायला येऊ शकते. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी नीट करा, प्रमेय आणि आकृत्या जरी नीट केल्या तरी कदाचित तुम्हाला इथं सहा मार्क मिळू शकतात, कारण दोनच प्रश्न सोडवायचे, चार पैकी दोन. एखादी सिद्धता असू शकते आणि एखादं त्रिकोणमितीमधलं ते जे शाब्दिक गणित असतं ते असू शकतं, पण इथे तुम्हाला प्रमेय येऊ शकतं आणि प्रमेयासोबत तुम्हाला या ठिकाणी इथं काय विचारलं जाऊ शकतं, प्रमेयासोबत एखादी आकृती विचारली जाऊ शकते. ओके, त्यामुळे इथं आकृती कंपल्सरी, जास्तीत जास्त शक्यता आहे आकृती विचारण्याची, त्यामुळे इथं तुम्हाला सहा मार्क पडू शकतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक हा जो चौथा जो प्रश्न क्रमांक आहे, चौथा चौथा सॉरी चौथा आणि पाचवा, चौथा प्रश्न डोक्याला ताप देणारा असतो. या चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय असतं की चार मार्काचे प्रश्न असतात, तुम्हाला इथं तीन पैकी दोन प्रश्न सोडवायचे आहेत. इथे एखादी आकृती आली तर लय भारी काम होईल, एखादं त्याचबरोबर एखादं प्रमेय आलं तरी खूप चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर तुम्हाला महत्त्वमापन प्रकरणातलं एखादं गणित विचारलं जाऊ शकतं, त्रिकोणमितीमधलं पण विचारलं जाऊ शकतं. फक्त हा प्रश्न थोडासा डोक्याला ताप असतो, पण टेन्शन घ्यायचं नाही. या अगोदर बोर्डाच्या परीक्षेला कुठले कुठले महत्त्वाचे प्रश्न येऊन गेलेत, हॉट्स प्रश्न, ते बघा आणि त्याची तयारी करा. यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. ओके, आता पुढचा प्रश्न बघा, हा हा जो पाचवा प्रश्न आहे, इथे दोन पैकी तुम्हाला एक सोडवायचे असतात तीन मार्कांसाठी. तर हे एकंदरीत आपल्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. याचा तुम्हाला जर का स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुमच्याकडं सेव्ह राहील. आता यानंतर कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातात यावर आपण चर्चा करूया, कारण ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात. बघा, या ठिकाणी आपल्याकडे एकूण प्रकरण आहे सात: समरूपता, पायथागोरसचे प्रमेय, वर्तुळ, भौमितिक रचना, निर्देशक भूमिती, त्रिकोणमिती आणि महत्त्वमापन. तर याच्यामध्ये बघा, समरूपता हे प्रकरण दहा मार्काला आहे, ओके, पायथागोरसचे प्रमेय या प्रकरणावर सात मार्काला प्रश्न विचारले जातात. वर्तुळवरती बारा मार्क, भौमितिक रचना सात मार्क, निर्देशक भूमिती सात मार्क, त्रिकोणमिती सात मार्क आणि महत्त्वमापन बारा मार्क. सगळ्यात जास्त जर विचार केला तर वर्तुळ आणि महत्त्वमापन या दोन प्रकरणांवरती जास्त मार्कांचे प्रश्न विचारले जातात. बारा आणि बारा चोवीस मार्क या दोन प्रकरणांवरच आहेत. त्याच्यामुळे ही दोन प्रकरणं खूप जास्त महत्त्वाची आहेत. आणखी एक महत्त्वाचा जर विचार केला तर ही जी पहिली तीन प्रकरणं आहेत ना, ही तीन प्रकरणं अशी आहेत की यांच्यावरती तुम्हाला प्रमेय विचारला जातो. या तीनच प्रकरणामध्ये प्रमेय आहे आणि त्याचबरोबर सिद्धतेवर आधारित एखादं गणित. आता प्रमेय कुठली महत्त्वाची, तर बघा पहिल्या प्रकरणामधली प्रमेय कुठली, एकतर तुमचं प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, कोन दुभाजकाचे प्रमेय आणि समरूप त्रिकोणाची क्षेत्रफळे हे एक प्रमेय. हे तीन प्रकरणं तीन प्रमेय पहिल्या प्रकरणातले महत्त्वाचे आहेत. दुसऱ्या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर पायथागोरसचं प्रमेय हे एकच प्रकरण महत्त्वाचं आहे. आणि तिसऱ्या प्रकरणामध्ये बघितलं तर स्पर्शिका खंडाचे प्रमेय आणि चक्रीय चौकोनाचं प्रमेय हे प्रमेय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर भौमितिक रचना हा धडा खूप सोपा आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे, कारण चार पॉईंट एक आणि चार पॉईंट दोन असे दोनच एक्सरसाइज आहेत, त्यामुळे या प्रकरणात तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. हे मार्क सोडायचे नाहीत, इथं सातपैकी सात मार्क मिळाले पाहिजेत. हा खूप सोपा भाग आहे. त्याच्यानंतर निर्देशक भूमिती, त्रिकोणमिती आणि महत्त्वमापन यावरती लक्षात घ्या. आता हे महत्त्वमापन आणि त्रिकोणमितीमध्ये प्रॉब्लेम काय किंवा निर्देशक भूमितीमध्ये पण सूत्र जास्त आहे महत्त्वमापन आणि त्रिकोणमितीमध्ये, त्याच्यामुळे हे प्रकरण जास्त आपल्याला अवघड वाटत असेल. आता याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर हा सुद्धा घ्या, जेणेकरून तुमच्याकडे सेव्ह राहील कुठल्या प्रकरण किती मार्काला आहे आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायला सुद्धा जरा सोपं जाऊ शकतो. ठीक आहे, तर एकंदरीत हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सुद्धा आपण बघितलं आणि कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे पण बघितलं. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा मित्रांनो, जर तुम्हाला गणित विषय अवघड जातोय आणि गणित भाग एक गणित भाग दोन अवघड जातोय आणि त्याचा काहीच अभ्यास झाला नाही, आता काय करायचं, महत्त्वाचे प्रश्न कुठले, तर टेन्शन घ्यायचं नाही. आपण काय केलंय, एक तुमच्यासाठी स्पेशल कोर्स मी बनवलाय, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा एक कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये मी काय, तो कोर्स कुठं भेटणार ते पण तुम्हाला सांगतो, कुठून तुम्ही तो कोर्स डाउनलोड करू शकता गणित भाग एक आणि दोनच्या महत्त्वाच्या गणितांचा. तर काय केलंय आपण त्या कोर्समध्ये काय केलंय, आपला एका आपला एक ॲप आहे, ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. आता याच्यामध्ये पुढचा मुद्दा कसा माहिती आहे का, या ॲपमध्ये हा जो कोर्स बनवला त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये काय आहे, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले महत्त्वाचे प्रश्न त्याच्यावर चर्चा झालेली आहे आणि त्याचबरोबर असे काही प्रश्न आहेत की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आले नव्हते पण येता येत्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, असे सुद्धा प्रश्न जे आहेत यावर आपण चर्चा केलेली आहे. ओके, आता तुम्हाला हा कोर्स जर परचेस करायचा असेल तर तो चारशे नव्याण्णव रुपये त्याची फक्त प्राइस आहे, तर चारशे नव्याण्णवमध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय आणि गणिताचा चांगला अभ्यास करू शकताय. हा कोर्स परचेस केल्यावर तुमची सहामाहीची पण चांगली तयारी होईल, त्याचबरोबर तुमच्या शाळेतल्या पूर्वपरीक्षेची पण तयारी होईल आणि त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षेची सुद्धा तुमची चांगली तयारी होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकताय. हा, ओके मित्रांनो, धन्यवाद.